नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये वाढ झाली आहे. मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये जिथे सर्वात जास्त आज कापसाच्या बाजारभाव वाढले ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर, आवक झाली चार हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती किनवट, एकोणसत्तर क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, दहा हजार पाचशे क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती वडवणी, आवक झाली पाचशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे एकवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे एकवीस रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे वीस रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती घाटंजी, दोन हजार नऊशे क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते दिवसभरामधील कापसाचे बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.